ठिकाणी आदरणीय पन्नालालजी सुराणा, ज्यांना संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये भाई पन्नालाल सुराणा ही उपाधी या ठिकाणी मिळाली होती आणि त्यांचं 2 तारखेला आजारानं काही उलट्या झाल्या म्हणून थोडं त्रास झाला त्यांना आणि त्यांचं निधन झालं त्यांच्या वयाच्या 93व्या वर्षी. आज आपल्या सर्व बार्शीकरांना, ज्येष्ठ पिढी जी आहे किंवा सगळी सिनियर मंडळी बहुतांशी, या सर्वांनाच भाई पन्नालाल सुराणा यांच्या कार्याबद्दलची फार मोठी माहिती आहे. त्यांचं योगदान किंवा त्यांनी जीवनामध्ये कशा पद्धतीनं कार्य केलं, सर्व बार्शीकरांना राज्यापेक्षा जास्त परिचित आहे, कारण त्यांनी या ठिकाणी विधानसभेची निवडणूकसुद्धा लढवलेली होती आणि सामाजिक कार्य या ठिकाणी करत असताना राष्ट्रीय सेवा दल, जनता दलाच्या माध्यमातून त्यांचं नेहमी कार्य या ठिकाणी बार्शीमध्ये राहिलेलं आहे. आदरणीय विनाताई सुराणा, पन्नालाल सुराणा, आता बाबा काकाला माहीत आहे आणि आता बऱ्याच मंडळीला माहिती आहे, काय अतुल शेठ तुम्हाला माहीत नाही, परंतु आमच्या दादांचे ते अत्यंत जीवलग मित्र आणि आमचे वडीलसुद्धा राष्ट्रीय सेवा दलाचे, तोडकरी आमदार साहेबाला माहीत असेल, त्यावेळेस राऊतसाळ हे त्यांचं केंद्रबिंदू होतं भाई पन्नालाल सुराणांचं. आणि लोकमान्य मिलच्या पुढचं जे रेल्वेचं पटांगण आहे त्या ठिकाणी शाखा, राष्ट्रीय सेवा दलाची शाखा भरत होती. मी फार लहान होतो आणि आम्ही लहान लहान असताना आमचे वडील परत बरीदेव असतात, थळपती साहेब आपले ST महामंडळामध्ये थळपती काका होते, त्याचबरोबर बरीदेव असतात. ही सगळी भाई पन्नालाल सुराणा बरोबर काम करणारी सगळी मंडळी. मी अत्यंत एकदम एक 9-10 लहान असेल, फार छोटा होतो मी. आणि मॉडेल हायस्कूलला सुद्धा राष्ट्रीय सेवा दलाची शिबिरं त्यावेळेस भरायची. त्या शिबिरामध्ये सुद्धा मी लहानपणी सहभागी झालेलो. आणि एवढं थोर व्यक्तिमत्व की ज्यांच्यासाठी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी सुद्धा इथं मार्केट यार्डामध्ये सभा या ठिकाणी झाली, त्यांच्या प्रचाराकरता आलेले होते. परंतु नेहमी कांतीलाल मर्दा म्हणत असतात, विषय निघाला भाई पन्नालाल सुराणांचा की म्हणजे अशा माणसाची सुद्धा म्हणजे कदर या ठिकाणी होणं अपेक्षित होतं. परंतु त्यांचा जे एक अत्यंत निर्गुण असा स्वभाव होता की सरळ मार्गी, कुठल्याही जीवनामध्ये कुठलीही तडजोड करायची नाही, आपलं काम भलं आपण भलं, आणि आपल्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी जीवनभर सतत प्रवास करत गेले. मला आठवतं की सांगायला किस्सा हरकत नाही की ज्यावेळेस मी 2004 ते 9 या कालखंडामध्ये मी आमदार झालो आणि विनाताई सुराणा या घरी आल्या होत्या. म्हणजे आमच्या घरी येणं जाणं दोघांचं पण असायचं दादांकडं, दादांमुळं आलं. मी शिवसेनेतनं निवडून आलो होतो मग हिनाताई सुराणा आमच्या दादाला म्हणल्या, अरे विठ्ठलराव विठ्ठलराव, कसं आहे असं पोरगा कसा काय असं तिसऱ्या दिशेनं चाललाय, आपली एक समाजवादी विचारधारा सोडून तुमचा मुलगा ह्या दिवशी. मी त्यांचे पाया पडलो, म्हणलं सगळ्यात प्रत्येक जमान्याप्रमाणे तरी चालावं लागेल, नाहीतर इथं आम्हाला कोणी राहून पण द्यायचं नाही. ही वस्तुस्थिती. म्हणजे सांगायचं तात्पर्य की मी निवडून जरी आलो तरी सुद्धा त्यांचं जी विचारसरणी होती, आता ती एवढं दादांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं होतं तरीसुद्धा त्यांची विचारसरणी फार वेगळी होती. आणि त्यांच्या सानिध्यामध्ये जी माणसं आहेत, मला आणखीन आठवते ती रविदास कांबळे, ही सगळी त्यांची म्हणजे दादांबरोबर ये जा बरेच दिवस असतात, ही सगळी माणसं एक वेगळ्या विचारसरणीतली. आता मला सुद्धा आश्चर्य वाटतं की त्यांच्या सानिध्यामध्ये राहून आमच्या वडिलांचा सुद्धा असा स्वभाव होता की कधी म्हणजे आम्ही जी राजकारण करायचो ती त्यांना कधी पटत नव्हतं. वेगळ्या पद्धती त्यांचं राजकारण होतं, वेगळं होतं आणि आपल्या अलीकडच्या काळातलं राजकारण वेगळं. अशी विचारसरणीतली ही थोर व्यक्तिमत्व असलेली माणसं की आपण सगळ्यांनाच माहीत आहे की बाबा काकांनी आता सांगितलं की मंत्रीपद नाकारणं, एखादं राज्यपाल पद नाकारणं, आता सध्या ग्रामपंचायत सदस्याला फॉर्म नाही भरला तर तिळपापड होतो. एवढं राज्यपालाचं पद किंवा मंत्री आणि मधु दंडवते साहेब असतील, त्या जॉर्ज फर्नांडिस असतील, ही बापूसाहेब काळदाते, ही अशी दिग्गज असली थोर व्यक्तिमत्व असलेली सगळी मंडळी यांची अत्यंत ऊस बट इथनं इतकं यांचं जिव्हाळ्याचे संबंध असायचे. ही सगळी ज्यांनी एवढं जयप्रकाश नारायण साहेब यांच्या प्रभावात ही सगळी तयार झालेली माणसं, एवढी मोठी मोठी विचारसरणीतली माणसं आणि यांच्या एवढ्या जी देशाचं नेतृत्व केलेली माणसं आहेत, यांच्या सानिध्यामध्ये असलेलं हे व्यक्तिमत्व आपल्या बार्शीला लाभलेलं होतं. त्यांनी बार्शीमध्ये व्यापाराच्या निमित्तानं येऊन समाजकार्य केलं, एक तालुक्याला वेगळी दिशा देण्याचं काम केलं. त्याचबरोबर आपणा घर म्हणून नळदुर्ग त्या ठिकाणी भूकंपग्रस्त आता पवार साहेबांनी किंवा सगळ्या मुख्यमंत्र्यांनी किंवा सगळ्या ज्येष्ठ माणसांनी सुद्धा त्यांची या ठिकाणी प्रत्येकाने एक आपापल्या भावना त्यांच्याबद्दल व्यक्त केल्या. असं हे थोर व्यक्तिमत्व आपल्यातून निघून या ठिकाणी गेलेलं आहे. त्यांनी जे या तालुक्याकरता, राज्याकरता, जिल्ह्याकरता, देशाकरता जे एवढं मोठं योगदान दिलं ते न विसरणारं योगदान आहे. आता मध्यंतरी सुद्धा कार्यक्रमाला बार्शीमध्ये आले होते, मला त्यांच्या सहवासात एक 2-3 तास घालवण्याची संधी मिळाली, माझं मी भाग्य समजतो. अशा ह्या थोर व्यक्तिमत्वाला आपण बार्शी तालुक्याच्या वतीनं आदरांजली, श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करू. आणि मला वाटतं की आपण एक 2 मिनिटं उभं राहून सर्वांनीच आदरणीय भाऊंना श्रद्धांजली अर्पण करावी.
हो, शांत.